कोपरगाव शहरातील SSGM महाविद्यालयात बुधवार दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी सकाळी BBA विभागाच्या वतीने फूड फेस्टिवल 2024चे आयोजन करण्यात आले होते. या फूड फेस्टिवलचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RR Sanap यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी सर्व शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या फूड फेस्टिवलमध्ये पाणीपुरी, ओली भेळ, कडधान्यांचा वापर करून बनवलेली भेळ, चायनीज पावभाजी अशा विविध खाद्यपदार्थांची दुकाने थाटली होती. या सर्व दुकानांना मान्यवर पाहुण्यांसह सर्व शिक्षकांनी भेट देत विद्यार्थ्यांकडून स्टॉलवरील खाद्यपदार्थांची माहिती जाणून घेतली. या प्रसंगी BBA विभागाचे प्रमुख प्राध्यापक नितीन साळवे व त्यांचे सहकारी प्राध्यापिका चैताली गांधी, प्राध्यापक मोहित गवारे, प्राध्यापिका सोनाली जाधव तसेच कॉमर्स विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अर्जुन भागवत, सायन्स विभाग प्रमुख प्राध्यापक देशमुख, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर बाबासाहेब शेंडगे, ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर मोहन सांगळे, नॅकचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर निलेश मालपुरे आदी उपस्थित होते. या फेस्टिवलला विद्यार्थ्यांचा व शिक्षक, शिक्षकेतर सहकाऱ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे.
आज आमच्या रयत शिक्षण संस्थेच्या श्री सद्गुरू गंगागिरी महाराज सायन्स गौतम आर्ट्स आणि संजीवनी कॉमर्स कॉलेज कोपरगाव आमच्या या महाविद्यालयाच्या BBA विभागामार्फत आज फूड फेस्टिवल आयोजित केलेलं आहे. असं हे BBA म्हणजे एक प्रोफेशनल कोर्स आहे आणि या प्रोफेशनल कोर्स चालू असताना या मुलांनी प्रोफेशनली डेव्हलप होणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्यासाठी आमचे BBAचे विभाग प्रमुख साळवे सर जे आहे, त्यांनी माझ्याकडे प्रस्ताव मांडला की आपल्याला असा असा फेस्टिवल घ्यायचा आहे. त्यांना मान्यता दिली आणि इथं बघितल्यानंतर की प्रत्येक मुलांच्या ग्रुपने वेगवेगळे स्टॉल मांडलेले आहेत आणि त्याच्या सगळ्या याच्यामध्ये बघितल्यानंतर त्यांनी क्वालिटी मेंटेन केलेली आहे आणि याच्यामध्ये ज्यावेळेस हे प्रॉडक्ट तयार करतात त्यावेळेस त्याची कॉस्ट किती आहे आणि त्याचा सेल कितीला होतो हे गणितसुद्धा जुळणं अत्यंत गरजेचं असतं. आणि याच्यामधून मुलांना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये की एखादा कोर्स किंवा एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर एक प्रकारचं त्यांना एक प्रकारचं डेअरिंग येतं, त्यांना माहिती मिळते आणि त्याच्यातून ते स्वतःचा व्यवसाय हा उभा करू शकतात. तर मी महाविद्यालयाच्या वतीनं या फूड फेस्टिवलला आणि आमच्या BBA डिपार्टमेंटला शुभेच्छा देतो आणि यातून त्यांनी नवीन काहीतरी करावं अशी महाविद्यालयाच्या वतीनं आशा व्यक्त करतो आणि थांबतो.